नमस्कार मित्रांनो, माझं नाव अभि sankpal, welcome to our channel. आणि मित्रांनो, मागचा व्लॉग तुम्ही बघितला असेल तर आपण मागच्या व्लॉगमध्ये भरपूर सारे टेंट्स लावले होते आणि मागच्या वेळेला टेंट्स एवढे लावले होते, आपल्याला विचारतात लोक की नक्की वासोटा किल्ल्यासाठी इथं पॅकेजेस किती असतात. तर आपण प्रत्येक वेळेला सांगत असतो बाराशे पन्नासचे पॅकेजेस अवेलेबल आहेत, तेच पंधराशेचे पण पॅकेजेस अवेलेबल आहेत. तर आपण बाराशे पन्नासच्या पॅकेजेसमध्ये काय काय भेटतं याच्यावर हा व्लॉग असणार आहे आणि व्लॉग स्किप करू नका, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि शेअर करा मित्रांनो.
आणि मित्रांनो, ही आहे आपली कॅम्पिंग साईट, म्हणजेच हॉटेल सरपंचवाडा लेक डायनिंग किंवा लेक कॅम्पिंग म्हणू शकता. इथं येण्यासाठी मित्रांनो तुम्हाला साताऱ्यापासून चाळीस किलोमीटरच्या अंतरावर यायला लागणार आहे. गावाचं नाव आहे बामनोली कसबे आणि बामनोलीतच आहे हॉटेल सरपंचवाडा, एक प्रोफेशनल वासोट्याचा सेटअप. आणि मित्रांनो, तुम्हाला हॉटेल सरपंचवाड्याचं लोकेशन कसं वाटलं हे तुम्ही नक्की कमेंट करा, व्हिडिओ शेअर करत जावा, जेणेकरून आपले व्ह्यूज पण वाढतील, सबस्क्रायबर्स वाढतील आणि तुमचे कोण मित्र पण येणार असतील वासोटा किल्ल्यासाठी ज्यांना माहीत नसेल की इथं कुठली कुठली सुविधा आहेत काय आहे, तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि मित्रांनो, ही आहे हॉटेल सरपंचवाड्याची कॅम्पिंग साईट. मित्रांनो, तुम्ही बघत असाल ही कॅम्पिंग साईट किती सुंदर दिसते आणि इथं वासोट्याला जाणाऱ्या मावळ्यांची राहण्याची सोय होणार आहे. तसेच ही camping site C C T V कॅमेऱ्याच्या अंडर आहे, त्यामुळं ही कॅम्पिंग साईट तुमच्या फॅमिलीसाठी खूपच सेफ आहे. तसेच मित्रांनो, आम्ही टेंटच्या आत असं काही साहित्य लावतो, बेडशीट, ब्लँकेट, मॅट असं सगळं साहित्य टेंट्समध्ये अवेलेबल असतं. थोड्या वेळाने आपला एक एक ग्रुप यायला चालू झाला होता आणि हाच ग्रुप उद्या वासोटा किल्ल्यासाठी जाणार आहे. मित्रांनो, सुरुवातीला मुलं खरंच खूप खुश झाली, कारण ही कॅम्पिंग साईट खरंच खूप सुंदर दिसायला आणि त्याचबरोबर त्यांना नदीच्या किनारी राहायला भेटणार होता.
मुलांचे ग्रुप आल्यानंतर आम्ही त्यांना बेसिक सूचना देतो, जेणेकरून त्यांना इथं कसं राहायचं याची समज होते. सगळी मुलं फ्रेश झाल्यावर जेवणासाठी येतात. आणि मित्रांनो, जेवणासाठी तुम्हाला स्पेशल थाळ्या आहेत इथं. हॉटेल सरपंचवाडामध्ये तुम्हाला व्हेज असेल, नॉनव्हेज असेल, तिथे स्पेशल थाळ्या मिळतात. जरी पॅकेज असले तरी मित्रांनो इथं तुम्हाला क्वालिटी शंभर टक्के मिळणार आहे. आणि तुम्ही बघत असाल ही व्हेजची थाळी आहे मित्रांनो, याच्यात अजून राईस वाढला नाही आणि हेच पॅकेजमध्ये असणार आहे तुम्हाला सगळं, याच्यात काहीही बदल नसणार आहे.
मित्रांनो, आपल्याकडे सांगली ईश्वरपूरमधून मुलं आलेली आहेत वासोटा किल्ला बघण्यासाठी आणि आज त्यांचा आपल्याकडे स्टे आणि उद्या वासोट्याचं नियोजन आहे. इथपर्यंतचा प्रवास कसा वाटला त्यांना, इथलं कॅम्पिंग, इथलं वातावरण कसं वाटलं हे विचारूया आपण त्यांना.
अ, दादा, एक नंबर सगळं वातावरण आहे इथलं. आम्ही ईश्वरपूरमधून आलो, सांगलीमधून. पहिल्यांदा आम्ही सगळी चौकशी केली तर पहिल्यांदा माहिती नव्हतं नेमकं कुठे यायचं, पण अ, सरपंच हॉटेल हे आम्हाला मॅपवरती समजलं आणि त्यांच्या एका शब्दावर आलो. जेवण उत्कृष्ट आहे. आणि कसं आहे जेवण सगळ्यांनी सांगा.
आणि मित्रांनो, जेवण झाल्यावर इथं कॅम्प फायरचा आणि डान्सचा कार्यक्रम चालू होतो. प्रत्येक ग्रुप आपापल्या ग्रुपसोबत एन्जॉयमेंट करत असतो. मित्रांनो, एवढा एन्जॉय असतो ना की ही रात्र खरंच यांच्यासाठी स्पेशल बनते. आणि मित्रांनो, वासोटा किल्ल्यासाठी तुम्ही कधी आमच्याकडे बुकिंग करताय हे सुद्धा कमेंट करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. आणि मित्रांनो, दुसऱ्या दिवसाची सुंदर सकाळ होते. इथं तुम्हाला साडेसात वाजता नाश्त्याची सुरुवात होते. नाश्त्यामध्ये तुम्हाला पोहे, पोटभर आणि चहा वगैरे मिळतो. आणि मित्रांनो, हॉटेल सरपंच वाडामध्ये हा क्राऊड एकदा बघा, खरंच खूप गर्दी असते वासोटा किल्ल्यासाठी. तुम्ही आमच्या हॉटेलला नक्की व्हिजिट करा, तुमची गैरसोय होणार नाही याची खात्री आमच्याकडे आहे. नंतर आम्ही तुम्हाला वासोटा किल्ल्यावर खाण्यासाठी पोळी भाजीचा डबा देतो. ह्या डब्यामध्ये प्रत्येकी तीन चपाती आणि मिक्स व्हेजची भाजी तुम्हाला मिळते. इथं मित्रांनो तुम्हाला वासोटा किल्ल्यासाठी बोटीचं तिकीट, फॉरेस्टचं तिकीट आणि गाईड भेटणार आहे. आणि इथूनचा प्रवास तुम्हाला वासोट्यासाठी बोटीन असणार आहे. आणि वासोटा किल्ला ट्रेक केल्यानंतर आल्यावर रिटर्नला तुम्हाला चहा आणि बिस्किट वगैरे सगळं भेटणार आहे. आणि नंतर मित्रांनो तुमचा चेकआउट होणार आहे. म्हणजे असं म्हणता येईल की बाराशे पन्नासच्या पॅकेजमध्ये तुम्हाला खूप काही भेटणार आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, बाराशे पन्नासमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी भेटणार आहेत. इथं तुम्हाला वेगळा काही खर्च नाही आणि विश्वासाने आमच्याकडे या. तसेच मित्रांनो, हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा कमेंट करा. आणि मित्रांनो, तुमच्या आवडीचा व्यक्ती किंवा तुमचे मित्र वगैरे कोण इकडे येणार असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा.
तसेच मित्रांनो, आमच्याकडे camping, boating, lodging, destination wedding सारख्या अजून खूप काही गोष्टी अवेलेबल आहेत. आणि मित्रांनो, हा व्लॉग इथंच संपतो. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय शंभूराजे.
Never know.